खरंच मित्रांनो, तुम्ही जर या 5 चुका जर करणं थांबवलं, जे पर्सनली मी थांबवलेलं आहे म्हणून मी तुम्हाला व्हिडिओ आणतोय, तर डेफिनेटली तुमच्या अकाउंटमध्ये पण माझ्या अकाउंटमध्ये जशी वाढ येते कंटिन्युअसली चार्टमध्ये, ओके, अकाउंट व्हॅल्यूची, तशी तुमच्या साईडला पण ही वाढ यायला लागणार. ओके, आणि हा व्हिडिओ नुसता ऐकायचा नाहीये, थोडंसं आपण काय म्हणूया, आपण कोलॅबरेटिव्ह काइंड ऑफ व्हिडिओ बनवूया, जिकडे तुम्ही कमेंट्स करणार आहे की तुमच्या चुका ह्या ह्या झाल्या आहेत की नाही, खरं खरं तुम्हाला सांगायचं. ऑलराईट, व्हिडिओ मित्रांनो जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर काय करायचंय, लाईक जरूर द्या आणि प्रत्येक मराठी माणसांबरोबर हा आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. ह्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या WhatsAppला पाठवा. एक 24 वेळ आहे, तुम्ही ते रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. तर चला वाट काय बघायची, ज्याला पहिले तर लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, पहिली चूक, सर्वात पहिली चूक मी आयुष्यभर जी केलेली आहे ती म्हणजे आपल्या अकाउंटमध्ये जसा पैसा साठला की आपल्या विड्रॉ बटनवरती लगेच आपला हात जातो. का राव, कशाला? म्हणजे गाडी घ्यायची असेल, गाडीची डाऊन पेमेंटला विड्रॉ बटन पहिलं कुठलं शेअर मार्केटचं निघतं. ओके, क्रेडिट कार्डचा जर पैसा द्यायचा असेल तर आपलं पहिलं बटन विड्रॉ बटन आपल्या शेअर मार्केटच्या अकाउंटमधलं निघतं. ओके, परत आपल्याला पर्सनल कुठले पण खर्च असतील, काय फॅमिलीमध्ये इमर्जन्सी जर आली फॉर that matter, बाकी काही आपण कशाला हात लावणार नाही, पण शेअर मार्केटमधलं पहिलं आपलं बटन स्क्वेअर ऑफ करून बाहेर पडायचं निघतं. तुम्ही कधी कधी असं केलेलं आहात, फक्त ते इमर्जन्सी सिच्युएशन टांगा. ओके, हॉस्पिटलायझेशन किंवा क्रेडिट कार्ड बिल हे मला समजून जाईल, तर डेफिनेटली कमेंट सेक्शन जरूर टाका की तुम्ही कधी केलं की तुमचं share market account completely square off केलं. सो चूक काय करणार थांबवायचं ती म्हणजे अकाउंटमध्ये जो पैसा आला की समजायचा 20 वर्षासाठी अडकलेला आहे, 30 वर्षासाठी अडकलेला आहे, आणि विड्रॉ बटनला जसं आपण डिसेबल करू शकत नाही, पण समजून जाऊ का विड्रॉ बटनच नाही अकाउंटला, या विड्रॉ बटनला तोडून फोडून टाका आपल्या मनातून, आपल्या डोक्यातून की विड्रॉ बटन नाहीये. Okay, point number 1. Point number 2, आपण शेअर मार्केटमध्ये एक लक्षात ठेवा, और खूप महत्वाची गोष्ट आहे, सगळे 30 मार खाना आहे जेव्हा आपण कुठल्या शेअरला जर बाईंग करायची असेल. अरे हा शेअरचा बॉटम आहे, निफ्टीचा बॉटम हे आहे, ह्याचा बॉटम ते आहे, ह्या आणि त्या. बाईंग सगळे परफेक्टली करतात, पण सेलिंगमध्ये कोणीही त्याप्रमाणे माहीर नाही, कोणालाच माहिती नाही मार्केटचा टॉप कुठे, कोणालाच माहिती नाहीये शेअर मार्केटचा किंवा कुठल्याही शेअरचा टॉप कुठे. तुम्ही जर कुठल्या शेअरचा जर टॉप पकडला असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये टाका त्या शेअरचे नाव सगळं की तुम्ही कुठल्या शेअरचा टॉप पकडलेला होता. डेफिनेटली मला ऐकायला आवडेल. पण मला तर जमत नाही बाबा की कुठल्या शेअरचा टॉप पकडणं. म्हणून मी ही दुरुस्ती आणली आहे की आता ह्याच्या पुढे जसं मी विड्रॉ बटन तोडून टाकलेलं आहे, ऑलराईट. अदर सेकंड गोष्ट जी मी केलेली आहे ती म्हणजे फक्त continuously buying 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 करत जायचंय. अजिबात कुठल्याही शेअरला सेल करायचं नाहीये. ऑफकोर्स कंडिशन अप्लाय आहे, त्यामध्ये सेल कधी करायचं तर चुकून मुकून आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्या विजय माल्यासारखे कोण प्रमोटर निघाले तर आपण डेफिनेटली शेअरला आपण सेल करून बाहेर आपण पडू शकतो. That is the only criteria. Otherwise जो पण शेअर घेतोय तो समजा की तुम्ही ट्रेडिंगच्या हिशोबानेच घेतात आहे, पण ट्रेडिंगची टाइम फ्रेम 1-2 दिवसाच्या जागेवरती तुम्ही 10-20 वर्ष 30 वर्ष विचार करा. ट्रेडिंग म्हणजे काय शेवटी राव, बाय करणं आणि सेल करणं. फक्त तुम्ही एवढंच आहे की 5 दिवसांनी बाय करतात आणि सेल करतात की 5 दिवसांनी बाय करून काय म्हणतात ते 50 वर्षांनी सेल करतात. ऑफकोर्स 50 वर्ष पण जगतील की नाही आपण माहिती नाही, पण आपण धरून चला 20-30 वर्षानंतर. सो कृपया करून बाय आणि होल्ड स्ट्रॅटेजीची जर वापर करायला जर सुरुवात केली तर मला सांगा तुम्ही कधीतरी पुढे मागे येऊन याच व्हिडिओवरती किंवा इन फ्युचर कुठल्या व्हिडिओवरती की अरे महेश काय जबरदस्त टिप दिलेली आहे, माझं पण अकाउंट आता वेगाने वाढायला लागलेलं आहे. तिसरी गोष्ट, ओके, तिसरी गोष्ट आपण ही आपल्या आयुष्यभर ऍक्च्युली करतोय की आपण पहिलीमध्ये गेलो, दुसरीमध्ये गेलो, तिसरीमध्ये गेलो, जसं आपण इतक्या वाढत चालले चालले आपली पुस्तकाची बॅग पण हेवी होत जाते, हेवी होत जाते, हेवी होत जाते. राईट. जसं लग्नाचं पहिलं वर्ष असते एकदम लवी डवी वर्ष असते, एकदम मस्त प्रेम प्रेम काय म्हणतात उफाळून आलेलं असतं. पण जसे काय म्हणतात पहिलं बाळ झालं जबाबदारी वाढली, दुसरं बाळ झालं अजून जबाबदारी वाढली. लाईफमध्ये जर सगळीकडे महागाई पण वाढणार असेल, सगळीकडे जबाबदाऱ्या पण वाढणार असेल, तर आपली मिनिमम बाईंग व्हॅल्यू कुठल्याही स्टॉकची दरवर्षी का आपण वाढवत नाही? ऑलराईट. सो समजून चालायचं की let's see आता 2024 आपला संपत आलेला आहे. ऑलराईट, जेव्हा मी व्हिडिओ क्रिएट करतोय इन फ्युचरमध्ये व्हिडिओ बघत असाल चांगली गोष्ट आहे, पण let's say 2024 हा संपत आलेला आहे. 2024 मध्ये let's say तुम्ही फक्त 5,000 रुपयांनी शेअरची बाईंग करत होता. ओके, 2026 मध्ये ऍटलीस्ट एक 1,000 रुपयांनी तरी वाढवा, 10,000 तर नाही, समथिंग एक काय पण XYZ amount प्रत्येक शेअरमध्ये जो पण शेअर बाय कराल मिनिमम त्याच्यामध्ये एव्हरेजिंग म्हणा किंवा फ्रेश बाईंग म्हणा, मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आपण ऍटलिस्ट काही पर्सेंटेजनी वाढवायची. मला जर विचारायला गेलं मे बी 12% तरी वाढले पाहिजे. एक एक महिन्याचा एक एक टक्का धरला तर मागच्या महिन्यापेक्षा, मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी ऍटलिस्ट 12% तरी आपली बाईंग पॉवर वाढली पाहिजे आणि तरच आपला पोर्टफोलिओ त्या दिशेने जाणार. असं म्हणायचं नाही की मी 1 लाख रुपयेच लावणार प्रत्येक शेअरमध्ये, पण आणि पुढच्या वर्षी पण मी 1 लाख रुपये लावणार, 20 वर्षांनी पण 1 लाख रुपये लावणार.
ओके, 20 वर्षानंतर 1 लाख रुपयाची किंमत काय असेल की नाही काय माहिती नाही, त्याच्यामध्ये काय विकत घेता येईल की नाही ते पण माहिती नाही. पण कृपया करून जसं आपली म्युच्युअल फंडमध्ये स्टेप अप सिप असते तसं इन this केस पण step up position sizing, minimum position sizing पण दर वर्षाला जर वाढवत गेली तर बाय डिफॉल्ट आपल्या अकाउंट व्हॅल्यूमध्ये ऍड वाढ होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होणार आहे, let's say आपल्याकडे असे काही शेअर्स असतील, असे काही नाही, बरेच लोकांकडे बरेच काही शेअर्स असतात जे खाली पडलेले असतात आणि खाली पडल्यावरती एव्हरेजिंग करायला मागच्या अमाऊंटपेक्षा जर जास्त एव्हरेजिंग करायला लागलो डेफिनेटली आपली एव्हरेज व्हॅल्यू जरा लवकर येईल आणि आता तो शेअर पण मस्तपैकी हिरवगार प्रॉफिटमध्ये यायला सुरू करेल. आता चौथा आणि खूपच महत्वाचा पॉईंट जो सर्वांसाठी लागू होतो, की सर्वांसाठी लागू होतो, फक्त तुमच्या माझ्यासाठी नाहीये. ओके, कोण असा 30 मार्काने ज्याने अजूनपर्यंत स्टॉप लॉस घेतला नाहीये हे मला सांगा. ओके, स्टॉप लॉस घेतला नाहीये हे मला सांगा. मी stop loss, no stop loss असं जर टाईप केलं तर मला कळेल की कोण लोक स्टॉप लॉस घेतला नाहीये. ऑलराईट, माझ्या आयुष्यामध्ये भरपूर मी स्टॉप लॉस घेतलेले आहेत. ऑलराईट, पण जर तुम्ही एक इन्व्हेस्टर काइंड ऑफ ट्रेडिंग करत असाल किंवा स्विंग ट्रेडिंग करत असाल, चांगल्या कंपनीमध्ये ट्रेडिंग करत असाल, तर विचार करा तुम्ही फक्त, तुम्ही समजा अज्युम करा, तुम्ही अज्युम करा की तुम्ही एका अशा शेअरमध्ये ट्रेड करतात आहे, ऑलराईट, ज्याची मार्केट कॅप आहे 100 कोटी रुपये आणि तुमचा पोर्टफोलिओ साईज आहे 20 कोटी रुपये, म्हणजे तुम्ही आरामात त्या शेअरचे 1 to 2, 1 ते 2% होल्डिंग पण तुम्ही घेऊ शकतात. अशा शेअरमध्ये समजा तुम्हाला पोझिशन जरी क्रिएट करायची असेल तुमच्या अमाऊंटच्या हिशोबाने सांगतोय, तर मित्रांनो तुम्ही स्वतःच तो शेअर 20 ते 30% वरच्या बाजूने एका साईडला घेऊन जाल. आणि समजा काही कारणाने तुम्हाला स्टॉप लॉस जर हिट करायला लागत असेल तर तो शेअर तुम्ही 50% डाऊन घेऊन जाल. सो विचार आत्ताच करा ना की तुम्ही म्हणा महेश माझ्याकडे तर एवढा फंड नाही, मी आता पटकन निघू शकतो. अहो, विचारच करा ना, तुमचा होणार आहे फंड जर तुम्ही नीटपणे अभ्यास केला तर. सो कुठलाही शेअर जर आपण घेत असो तर स्टॉप लॉस नावाचा किडा डोक्यातून काढून टाका. स्टॉप लॉसची गरज नाहीये. सांगितल्याप्रमाणे फक्त एकाच वेळी स्टॉप लॉस घेतात. जर आपल्या प्रमोटरमध्ये काय झोलझाल निघाला, प्रमोटर काहीतरी चोर निघाला, प्रमोटरचा देश सोडून बाहेर केला, प्रमोटरच्या अगेन्स्टमध्ये काही मोठे डेंजरस आरोप आले तर डेफिनेटली शेअरला जो भाव आहे त्यामध्ये फेकून टाकायचा, मार्केटमध्ये लोअर सर्किट पर्यंत पण फेकून टाकायचा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण अदरवाईज टेक्निकल स्टॉप लॉस घेणं बंद करा. हे बालिश खेळ बंद करा. कोण घेतं टेक्निकल स्टॉप लॉस? जे लेव्हरेज पोझिशन घेऊन चालतात ते टेक्निकल स्टॉप लॉस घेतात. आपली असतेच पहिले 1 लाखाचा पोर्टफोलिओ, त्यामध्ये आपण लावणार 5,000, 5,000, 5,000, 5,000. अहो ते 5,000 मध्ये काय स्टॉप लॉस घेऊन करणार आहे तुम्ही? सो कृपया करून हे स्टॉप लॉसचा किडा जो आहे तो टोटली बंद करा. पोर्टफोलिओ वरच्या बाजूनी जाणार म्हणजे जाणार, कारण भारतामधले 1000 शेअर पैकी मे बी एक शेअर असेल तो शून्याला जात असेल. जसं एक्झाम्पल कुठे ते एक दिवान हाऊसिंगची जी कंपनी ती शून्याला गेली होती. पण भारतातले मेजॉरिटी ऑफ the share ज्याचे धंदे पण बंद झाले आहेत त्यांचे अजूनही शेअर ट्रेड करतात ते मार्केट्समध्ये. सो त्यामुळे तुमचा शेअर शून्याला तर जाणार नाहीये, 99 0.001% चान्स आहे तर शून्याला जाणं. सो मग स्टॉप लॉस कशाला लावायचा? आणि एनिवेज रिसर्च करताना चांगल्या शेअर्सनेच अभ्यास करून काम करा.
हा होता आपला चौथा पॉईंट. पाचवा आणि खरंच इंटरेस्टिंग पॉईंट. तुम्ही म्हणा महेश सर सर्व ठीक आहे रे, पण मला स्टॉप लॉस जर नाही घ्यायचा असेल, ओके, तर असे शेअर शोधू कशी मी? सिम्पल आहे, तुम्ही एक स्क्रीनर नावाचे ऍप्लिकेशन आहे, ऑलराईट, त्या स्क्रीनर नावाच्या ऍप्लिकेशन मध्ये जायचं आणि तिकडे जाऊन तुम्ही सर्च करा. ओके, जे पण तुम्हाला स्क्रीनमध्ये जाऊन तुम्ही सर्च करा. एक्झाम्पल तुम्ही जाऊन इथे टाईप केलं स्क्रीनमध्ये जाऊन, ऑलराईट, क्रिएट, मी माझी क्रिएट न्यू स्क्रीन करतो आणि लिहायचं dividend. Okay, dividend pay out, okay, is greater than 0.01 आणि ही रन क्वेरी केली तर तुम्हाला सगळे जे स्टॉक दिसतील ते डिव्हिडंड पे आउट करतात. आता डिव्हिडंड पे आउटची इंटरेस्टिंग गोष्ट काय, आता धरून चला कंपनीचा फंडामेंटल जर खरंच चांगलं असेल, कंपनी जर खरंच प्रॉफिट असेल, तर त्या कंपनीच्या धंदेवाल्याला स्वतःला काही पैसे घ्यावेसे वाटणार नाही का थोडंसं बोनस? भले तो सॅलरी घेत असेल, भले तो प्रत्येक फॅमिली मेंबरला सॅलरी वाटत असेल त्या बिझनेसमधनं, जो आपण नॉर्मली जर तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड चालू करत असाल, पण माझं म्हणणं हे आहे की तो थोडासा तरी बोनस काढेल आणि बोनस काढण्यासाठी डिव्हिडंड हा वन ऑफ the best मार्ग आहे त्यांना आजच्या तारखेला आपण जे पण प्रमोटर्स आहेत त्यांना. सो इन अदर वर्ड्स, जर कुठलाही चांगला प्रमोटर असेल तो डिव्हिडंड पे आउट देणार, शेअर होल्डर फ्रेंडली जो प्रमोटर असेल तो डिव्हिडंड पे आउट देणार, कंपनीची बॅलन्स शीट जर क्लीन असेल तर तो डिव्हिडंड पे आउट देणार. सो माझ्या मते जर मला जर तुम्हाला सांगायचं असेल, माय केस पण मी करतोय, 99% कंपनी तर माझ्या पोर्टफोलिओमध्ये असे आहेत जे मला काही ना काही डिव्हिडंड देतात. सो बाय डिफॉल्ट मला त्याच्यामध्ये मी बाईंग केली आणि जर शेअर खाली पडला तर अजून त्याची डिव्हिडंड यील्ड वर जाते, मी त्याला अजून बाय करतो, अजून खाली पडलं तर अजून डिव्हिडंड यील्ड वर जाते, त्याला मी अजून बाय करतो. असं करत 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 आपल्याकडे एवढे शेअर जर जमा झाले ज्याच्यामुळे एवढा डिव्हिडंड यील्ड जाईल की आपलं लाईफच एन्जॉय सारखं होईल की मग मी आपल्या रिटायरमेंटला शेअर आपल्या पोर्टफोलिओ मधला एक पण शेअर विकायची गरज पडणार नाही, पूर्ण डिव्हिडंडनीच तुम्ही पैसे मोजाल, पूर्ण डिव्हिडंडनीच तुमचं घर चालेल. आणि बरेचसे मोठे इन्व्हेस्टर्स ते पूर्वीच्या काळातल्या ज्यांनी पण शेअर्स घेतलेले आहेत त्यांचं आजच्या तारखेला घर हे डिव्हिडंडच्याच पैशामुळे चालतंय, हे आपणही करू शकतो. म्हणून सांगतो पाचवा पॉईंट खूप महत्वाचा पॉईंट आहे. पण ह्या चुका, त्यामुळे हे पाचही चुका, ह्या पाचही गोष्टी जर आपण करायला लागलो तर डेफिनेटली आपण मार्केटमध्ये टिकून राहू, नाहीतर मार्केटच्या बाहेर कधी पडणार, गेट आउट मार्केट कधी करेल हे आपल्याला कळणार नाही. ऑलराईट, सो म्हणून सांगतोय प्लीज स्टॉप करा स्टॉप लॉस घेणे, प्लीज स्टॉप करा नॉन डिव्हिडंड स्टॉक्समध्ये ट्रेड करणे, प्लीज स्टॉप करा पोर्टफोलिओमधनं पैसे विड्रॉ करणं, प्लीज स्टॉप करा बाय काय म्हणतात बाईंग अँड सेलिंग करत नुकताच तरी ट्रेडिंग करत राहणं. आणि इतर कुठला जो एक पॉईंट वगैरे बोललेला आहे तो पण समजून घ्या. पण सगळ्या ह्या चुकीच्या गोष्टी स्टॉप करा आणि राईट गोष्टी करायला प्लीज सुरुवात करा.
मित्रांनो, तुम्हाला असे काही ट्रेडिंग सायकोलॉजी व्हिडिओ जर ऐकायचे असतील, असे काही विषय मला तुम्हाला वाटतं की तुम्ही आणले पाहिजे, डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. मी ते आणण्याचा प्रयत्न करेन. तुमचे कमेंट्सही जरूर टाका. ज्याला पण शेअर मार्केट माझ्याकडे परत सांगतो टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिली, त्याच्यामध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. माझ्याकडे पेड कोर्सचं पण ऑप्शन आहे, पण त्याच्यामध्ये आणि पेड आणि ऑनलाईन फ्री वेबिनार सिरीजमध्ये नॉलेज वाईज काय फरक नाही. पेड कोर्समध्ये फक्त मी तुमच्यासमोर बसलेलो असतो, तुमच्यासमोर 3 दिवस मी रटून घेतो गोष्टी. येणारी बॅच मुंबईमध्ये येते, त्याला जॉईन करायचं असेल तर WhatsApp करायचं आहे 8452935252 या नंबरवरती. नंबर एनिवेज खाली येतोय, त्याच्यावर WhatsApp करा. काय करायचं, क्लासरूम अशावर WhatsApp करा, बाकी काही गोष्टी WhatsApp करू नका. टीम माझी रिप्लाय करणार नाही, म्हणेल की काही पण आपलं कराल WhatsApp तर काहीच नाही रिप्लाय करणार, पण क्लासरूम या शब्दाला डेफिनेटली ते लोक रिप्लाय करतात. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.